श्री स्वामी समर्थ, जय शंकर. स्वामींनी आपल्याला खरंच खूप चांगल्या शिकवणी दिलेल्या आहेत. स्वामींनी खूप चांगले संदेश आपल्यासाठी दिलेले आहेत. स्वामींच्या त्या शिकवणीवर आपण जर चालत गेलो ना, तर आपल्या आयुष्याचं कल्याण हे नेहमीच होत असतं. स्वामी आपल्याला काय सांगतात? स्वामी नेहमी म्हणतात, जे तुम्ही कराल, जसं तुम्ही कराल तसंच तुमच्यासोबत होईल. कारण कर्म हे नेहमी परत येत असतं. स्वामी म्हणतात, तुम्ही जर कोणाला आनंद दिला ना, तर तुमच्याकडे त्यापेक्षाही खूप मोठ्या प्रमाणात तुमचा आनंद द्विगुणित होऊन येईल. आणि जर तुम्ही कोणाचं मन दुखावून आनंद मांडलात तर तुम्हालाही तितकीच वेदना भोगावी लागेल. या उलट त्यापेक्षाही जास्त वेदना, यातना तुम्हाला सहन कराव्या लागतील. म्हणून ही गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की जसं कराल तसंच अनुभवाल. ती म्हण आहे ना, जे पेराल तेच उगवेल. त्यामुळे स्वामी नेहमी सांगतात की शक्य तितकं चांगलं करा, शक्य तितकं तुमचे कर्म प्रामाणिक ठेवा. स्वामी म्हणतात, अरे तुमच्यासोबत दुसरं कसे वागले आहेत हे विसरून तुम्ही दुसऱ्यांशी कसे वागता यावरती तू लक्ष केंद्रित कर. कारण दुसरं तुमच्याशी कितीही वाईट वागलं म्हणून तुम्हीही त्यांच्याशी वाईटच वागावं हा विचार पहिले सोडून द्या. कारण वाईट कर्म हे माणसाच्या पाठी जन्मानुजन्मी लागलेलं असतं आणि प्रत्येक जन्मात त्याचा हिशोब हा त्याला द्यावाच लागतो. जर कोणाला फसवून, खोटं कपट करून माणूस कधीही शांततेने जगू शकत नाही. बाळा, कर्म अशी एक गोष्ट आहे ना की त्याचे परिणाम तुमच्या मुलांनाही भोगावे लागू शकतात. कारण तुमची केलेली कर्म ही पुढच्या पिढीपर्यंत आणि तुमच्या पुढच्या जन्मापर्यंत तुम्हाला भोगायची असतात. म्हणून तर लोभ, मत्सर, अहंकार, ईर्ष्या हे सर्व सोडून नात्यांमध्ये प्रेम आणि आपुलकी ठेवायला शिक. कोणाकडे काय आहे किंवा काय नाही हे विसरून फक्त देवावरती विश्वास ठेव, आमच्यावरती विश्वास ठेव आणि कष्ट प्रामाणिक कर, मेहनत कर. याच्याकडे ते आहे मग माझ्याकडे का नाही, हा अहंकारपणा, हा मत्सरपणा तू अजिबात अंगी बाळगू नकोस. एक दिवस तुमच्याकडे जगातली सगळी संपत्ती संपेल, पण मन जर शुद्ध ठेवलं तर तुम्ही या जगातले सर्वात श्रीमंत माणूस असाल. त्यामुळे मन फक्त शुद्ध ठेवा आणि माणुसकी जिवंत ठेवा. या आयुष्यात, या जगात तुम्हाला मी कसलीही कमी पडून देणार नाही. कारण नेहमी स्वामी एक गोष्ट सांगतात, ती म्हणजे भक्तिमार्गापेक्षा कर्ममार्ग हा खूप मोठा असतो. आणि स्वामींनी याच शिकवणी आपल्याला शिकवलेल्या आहेत. स्वामींनी माणसाने माणुसकी धरूनच कसं वागावं याचा संदेश फार पूर्वीच आपल्याला दिलेला आहे. आणि त्याच गोष्टींवरती जर आपण चाललो तर खरंच स्वामी आपली साथ कधीही सोडत नाही. स्वामींनी दिलेल्या शिकवणीप्रमाणे आपण प्रत्येक त्यांची गोष्ट, त्यांचा प्रत्येक संदेश जर अंमलात आणला तर आपल्याला कुठल्याही सेवेची गरज पडणार नाही. कारण स्वामींनी आपले कर्म पाहिलेले असतात. आपले कर्म करताना आपल्याला फक्त नामस्मरण करायचं आहे. एवढ्या दोन गोष्टी आपल्या आयुष्यात आपण जर काटेकोरपणे पाळल्या ना तर स्वामी कधीही आपला बोट सोडत नाही. त्यामुळे स्वामी सांगतात तसे आपले कर्म प्रामाणिक ठेवा. आपले कर्म जर चांगले असतील तर आपल्याबरोबर कधीच वाईट होणार नाही. आपण जर कुणाचं चांगलं करत नसू तर कुणाचं वाईटही करण्याची आपल्यावर वेळ येऊ नये. कारण एखाद्याचा आशीर्वाद घ्यावा पण एखाद्याचा तळतळाट कधीही घेऊ नये. कारण तळतळाट हा लागतोच आणि तो आपल्याला पुढच्या जन्मांपर्यंत आणि आपल्या पुढच्या पिढीपर्यंत भोगावे लागतात. त्यामुळे जमेल तसे आपले कर्म करत राहा आणि आपण आपल्याशी प्रामाणिक असावं आणि आपल्या स्वामींशी. त्यामुळे आपल्या स्वामींवरती मनापासून श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, कर्म आणि कष्ट प्रामाणिक ठेवा. स्वामी नेहमी आपली सोबत करतात. श्री स्वामी समर्थ. अशक्यही शक्य करतील स्वामी, अशक्यही शक्य करतील स्वामी.